का रे, कुठे हिंडत असतो दिवसभर मुखटेवानी? घरात बसलेत नाही, कामधंद्यात काही करत नाही, चालला गाव गुरवायला सगळं.
ते वाटते का काही आपले मायबाप कामं करतात वावरात का काही? हिंडतंय गावभर, काही काम धंदा नाही.
अहो बापा, मी बाहेर गेलतो ना जरा सकाळच. लय बोलता ना तुम्ही.
जास्त बोल लागला, आवाज कमी ठेव हा. मारी का कानपट्टी ते खांदी.
मारा बरं, तेच करा आता. मी चाललो घर सोडून, जातो तिकडे पुण्याला कामाला गिमाले. नाही म्हणे किरकिर करून सोडलं तुम्ही. कधी बिन बोलत बोलणं चालूच राहते.
का बोल लागला रे तू? थांब थांब तू.
राहू दे हो, मारू नका, जाऊ दे तिकडं.
चल जा आता, घरी नको येऊ इकडे.
ये इथं बसेल का ना भाऊ बाबा.
अरे रोहन, काय झालं रे बा?
काय नाही बा, आपल्या घरचे लय ताण देतात, आपल्या मागं डोकं फिरवतात आपल्या. काय नाही, मी जातो आता पुण्याला कामाला कंपनीत एखाद्या. येतच नाही आता घरी. तिकडून अशी बॅगच भरून आणतो आता पैशानं. मोठा श्रीमंत होऊन येतो पुण्याहून डायरेक्ट. हो, तुम्हाला यायचं काय?
तसं काय नाही रे, तुपल्या घरच्यानेच पाठवलं आम्हाला वापस यायले. काय विषय नाही.
चाल बरं बा घरी चाल.
बर बा, घरी येतो भाऊ, पण पुण्याला जायला लागलं आपल्याला. आपल्याला नाही ऐकून घ्यायचं हो कोणाचं फुकटचं काही.
ते बोलणारच इथं आपले आई बाबा आहेत, ते ऐकून घेतलं पाहिजे थोडंसं. बरं जाऊ आपण पुण्याला, काय हरकत नाही. आपण हे बी नाही ते आपण तिघाय म्हणून जाऊ मस्त.
आज संध्याकाळी जाऊ मग मस्त, तिकडून आता श्रीमंतच होऊन येऊ.
पोरं आरामान जा मग. हो, काळजी घ्यायचा, फोन लावजा पोचले की पुण्याला. हो, आता गाडी आहे तुम्हाला मेखर डेपोतून.
अरे कशाची राहा लागली पोरं, येतात हे घरी. 7-8 दिवस राहतील, पैसे खर्चतील, येतील घरी. तरी काय?
माय बीन तो बाप्पा आहे बरं रे, माझा तर तिथे काय काय लावून.
ओ बाबा, तुम्ही जाणं हो घरी. पहा आता ती कुणा आम्ही किती श्रीमंत होऊन येतो. ताणच नका घेऊ आता तुम्ही.
बरं बरं बाबा, या मग.
ते बिसलरी ते घेतलं का रे?
डायरेक्ट पुण्यामध्येच उतरू आता. अरे चला तिकडं, गाडी लागली आपली पुण्याची, चला पटकन.
पोरं पाहिजे बरं, बरोबर उतर नाही आपल्याला पुण्यात. हो.
हो ना, तिथं गेल्यावर आपल्या आजयले फोन लावा लागेल ना. हो.
माय बिन काही शहर आहे रे, नुसते बिल्डिंग दिसायला ना भो. लोक काही दिसायले कार तेन, बापा रे, आपल्या इकडे लय फरक आहे हो.
आता मस्त एक नंबर, आता लय श्रीमंत होऊन जाऊ आपण इकडून आता.
ते जाऊ दे तिकडे, लावा त्या अजयले फोन लावा.
हॅलो, कुठे बा अजय? बर, तिथंच थांबतो मग आम्ही हा? ये मग लवकर, लोकेशन टाका लागलं तुला हा? हो.
या लागला रे देव.
अरे नेमके झाले का पोरं?
हो रे बा, नेमकं झालंय. चाल मग आता घे बा, चाल पहिलं खोलीवर. झोप नाही आलं रातपासून, डोळ्याचे तार म्हटले.
बापा रे, लय हातपाय दुखा लागले रे बुवा, आता झोपायचं बा पहिलं.
काय झोपतो रे, कामाचं पाय नाही, आपण आलो होतो आता.
कशी हो पोराव खोली आपली?
एक नंबर खोली रे दा.
बरी बापा, गरिबी गरिबी. एक जण यायचं राहिलं, ते सांगायला आता आपल्याला कोणचं काम लागते काय नाही तर.
हे आहेत का तुमच्या गावचे पोरं रे?
हो बा.
बर बर, त्याला काम लागलं. ते कसं आहे, 14,000 रुपये पगार, 8 घंटे ड्युटी आणि ओटी जर करली तर मग शिल्लक पगार पडेल समजा 20 एक हजार रुपये आणि PF गिएफ भेटल.
पहा मग पोरं, पहा मग असं काम आहे बा.
अरे चालते ना बापा, आजपासून जातो आम्ही ओटी बिन करतो डायरेक्टच. मग कसं 20,000 रुपये पगार पडला पाहिजे. तुमच्या कंपनीतले लोक बी म्हणतील का खतरनाक पोर आले तुम्ही गावाकडून.
आम्हाला असेच तर पोरं पाहिजे, पण 8च घंटे करा. कसं तुम्ही नवीन आहे, अजून तुम्हाला काहीच माहीत नाही.
हो रे बापा, 8च घंटे करा.
बेहतरी आहे ते, आपल्यातले जम आहे, आपण 12 घंटे बिन करतो.
बर बर, पाहून बापा आता उद्या. आता का असंच म्हणतात काही पोरं असेच करतात ना, लय जोश दाखवतात आणि 4-5 दिवस झाले की घरी पळतात. तसं नाही ना तुमचं?
हा हा, तसं नाही, आमचं लय खतरनाक काम आहे. हो, लय कामाचे आहे आम्ही.
बरं करा तुम्ही आराम आता, उद्या मस्त ड्युटीला जा आता.